नमो आदेश माऊली हो जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Centerमध्ये स्वागत करतो. माऊली, आपल्या नवनाथ भक्ती सार शृंखला जी सुरू आहे त्यातल्या आजच्या 17व्या अध्यायाच्या आपण फलित बघणार आहोत. 17व्या अध्यायाचं चित्र तुम्ही बघू शकता. गोपीचंदनाथांनी जे जालिंदरनाथांना याच्यामध्ये महिगर्तेमध्ये जे टाकलं होतं, तर कानिफनाथांनी येऊन त्यांना बाहेर काढलं आणि जालिंदरनाथांची गोपीचंद राजाला दीक्षा भेटली. तर 17व्या अध्यायामध्ये म्हटलेलं आहे माऊली हो, सप्तदशाध्यायी कथन जालिंदर काढीला गर्तेतून उपरी नाथाची दीक्षा घेऊन गोपीचंदे अर्चिला. तोची अध्याय पठन करिता योग साधेल योग आचरता दुष्टबुद्धी जाईल सर्वता सुपंथ पंथा लागेल तो. याचा अर्थ असा आहे माऊली हो, सप्तदशाध्यायी कथन जालिंदर काढीला गर्तेतून म्हणजे जालिंदरनाथांना महिगर्तेमधून बाहेर काढलं. उपरी जालिंदरनाथांची त्यांना दीक्षा भेटली आणि गोपीचंदनाथांना त्यांनी नाथसंप्रदायामध्ये आणलं. तो अध्यायाचं नित्य पठण केलं असता ज्यांना कोणाला योग तप आचरण करायचं आहे त्यांना योग तप आचरण होईल, त्यांची साधना फळाला जाईल. कोणाची जर कोणाला दुर्बुद्धी सुचली असेल, कोणी दुष्टबुद्धीचा असेल, त्याची ती दुष्टबुद्धी जाऊन तो सन्मार्गाला लागेल, सुपंथाला लागेल, असं या अध्यायाचं फलित आहे. म्हणजे आपल्या घरात कोणी असेल दुष्टबुद्धीवाला किंवा आपल्या अवतीभोवती कोणी असेल जो दुष्टबुद्धीने वागतो, जो कुमार्गाला लागलेला आहे, असे लोक सन्मार्गाला लागतील. या 17व्या अध्यायाचं हे फलित आहे माऊली हो. आपण भेटूया उद्याच्या अध्यायात. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.